तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव आहे मारुती किसन लोखंडे, राहणार मुसवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
बरं, आपण तुमच्या आता या गहू पिकाच्या शेतामध्ये उभे आहोत.
हो सर.
गहू तर एकदम असा पालेभाज्यासारखा हिरवा कच्च दिसून राहिला, बरोबर आहे की?
हो सर. हो.
असं वाटते काय कांदाच लावलेला आहे काय, सुंदर एकदम हिरवा कच्चा आहे.
हो ना.
तर हा गहू पीक लावून म्हणजे किती दिवसाचा गहू झाला हा?
हा एक महिन्याचा झाला सर.
एक महिन्याचं गव्हाचं पीक झालेलं आहे.
हो.
किती महिन्यानंतर काढायला येते?
आता हे तीन, हो, तीन तीन साडेतीन महिने ना.
जवळपास साडेतीन पावणे चार महिने, नाही काय?
हो.
तर या गहू पिकावर तुम्ही तुमच्याकडे जे धन्वंतरी कंपनीचे प्रोडक्ट आहेत याचा कशा प्रकारे वापर केला?
हो सर. याचा पहिले सुरुवातीला बीजक्रिया केली.
बीज प्रक्रिया केली, आर पी एस शहात्तर आणि बिजुरीस लावून बीज प्रक्रिया केली आणि पेरणी केली.
हो. पेरणी केली.
पेरणी केल्यानंतर उगम क्षमता त्याची वाढली चांगली.
हां, वाढली चांगली सर.
बरं, तर
नंतर मग स्प्रे केला एक त्या या R R P S.
R P S शहात्तरचा एक फवारा फवारणी केली.
फवारणी केली.
तर तुमच्यासोबत बऱ्याच लोकांनी गहू लावलेले आहेत, तर त्यांचं एक महिन्याचं पीक आणि आपल्या एक महिन्याच्या पिकामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
हो सर. असं म्हणजे पन्नास टक्के जास्त आपल्या त्याच्यापेक्षा चांगला फरक जाणवतो सर.
म्हणजे उगम क्षमता आणि फुटवे फुटलेले आहेत, पाहू शकतो का आपण ठाकरे साहेब?
हो सर. हो सर. हो हो. हे पान आहे हे.
दाखावर फुटव्यांची संख्या, म्हणजे फुटवेच फुटवे लागलेले आहे, भरपूर फुटव्यांची संख्या आहे.
हो हो हो. हो सर.
म्हणजे फुटवे जास्त असल्यामुळे, नाहीतर त्याचा एवढे फुटवे फुटलेले नाहीत.
हो.
तर हे प्रोडक्ट वापरून तुमचं पूर्णपणे समाधान आहे?
हो, माझं एकच म्हणणं आहे की इतर शेतकऱ्याने सुद्धा या धन्वंतरीचे प्रोजेक्ट वापरून शंभर टक्के रिझल्ट घ्यायला पाहिजे.
शंभर टक्के रिझल्ट घ्यायला पाहिजे आणि रसायनमुक्त शेतीकरिता हातभार लावला पाहिजे.
हो सर, पाहिजे.
तर हे वापरून तुमचं पूर्णपणे समाधान आहे?
हो, एकदम समाधान.
ठीक आहे, धन्यवाद.